अक्कलकोट येथे जश्ने ईद ए मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या भव्य रक्तदान शिबिरात सहभागी होण्याचे अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजाच्या वतीनं आवाहन करण्यात आले आहे. दिनांक 5 सप्टेंबर शुक्रवारी संपूर्ण देशभरात जश्ने ईद मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबर 1500वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून अक्कलकोट शहरात प्रथमच अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजाच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले असून या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात येत आहे. रक्तदान शिबिरामध्ये अक्कलकोट तालुक्यातील रक्तदात्यांनी, नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन रक्तदान करावे असे आवाहन करण्यात आले आहे. अक्कलकोट शहरात प्रथमच अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम समाजातर्फे जश्ने ईद ए मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबर जयंती निमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 7 सप्टेंबर 2025 रविवारी भावसार मंगल कार्यालय, राणीमा मोबाईल शॉपीच्या बाजूला, कारंजा चौक, अक्कलकोट येथे हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. सकाळी ठीक 8 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत रक्तदान शिबिर होणार आहे. अक्कलकोट तालुका युवक मुस्लिम आघाडी यांच्या वतीनं या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती सोहेल फरास, सामाजिक कार्यकर्ते यांनी दिली. या रक्तदान शिबिराला प्रोत्साहन देण्यासाठी अक्कलकोट शहरातील पोलीस, तहसीलदार, सीओ, डॉक्टर्स, पत्रकार बंधू, सर्वपक्षीय नेते मंडळी, धार्मिक संघटनेचे पदाधिकारी इत्यादींना या भव्य रक्तदान शिबिरात सहभागी होण्यासाठी निमंत्रित करण्यात आले आहे.